नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या आमच्या आमच्या दोघींकडनं खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
आई, तुम्हाला पण जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, तुला आणि सर्व महिलांना आज महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
<laughs> येस, thank you आई. आणि आजचा हा जो महिला दिन आहे, आजच्या ह्या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा, तर तो आईंसोबत मी सेलिब्रेट करणार आहे. महिला म्हटलं का सगळी धावपळ सगळं असतंच, बायकांच्या मागं किती कामं असतात हे सगळ्यांना काही वेगळं सांगायची गरज नाही. आणि तसंच आजचा आमचा अख्खा दिवस धावपळीचा चाललेला आहे. पण तरी पण आम्ही आज खास आमच्यासाठी दिवस राखीव ठेवला होता अर्धा. सकाळची जी काही माझी कामं होती आजची, शॉपिंग वगैरे ते सगळं झालेलं आहे. आणि शौर्यला ट्युशनला सोडलं सकाळी नऊ वाजता, आता वाजतायत पावणे बारा. त्याला पिकअप करणार आणि त्याचे पप्पा सकाळपासूनच बाहेर आहेत आज एका महत्त्वाच्या कामासाठी. तर आई आणि मी मस्त अशा रेडी झालेलो आहोत. आईने छान असा ड्रेस घातलाय आणि ह्या आधीच्या व्हिडिओला खूप छान छान कमेंट्स आल्या आईंसाठी की आईंना ड्रेस खूप छान दिसतोय. बघ आईने म्हटलं होतं ना, <laughs> घालणार ना आता नेहमी ड्रेस.
हो हो.
<laughs> आणि असं आहे. आणि आजचा हा जो महिला दिन आहे, आजचा म्हणजे आजचा women's Day, हा खूप स्पेशल सेलिब्रेट करणार आहोत आम्ही. तो कसा सेलिब्रेट करणार आहे तर म्हटलं हे तुमच्यासोबत पण शेअर करूयात, तर म्हणून खास आजचा हा व्हिडिओ. तर आज माझ्या ज्या इथल्या मैत्रिणी आहेत, आम्ही एक साधारण चार मैत्रिणी आहेत, तर त्यांचे कोणाच्या आई आलेल्या आहेत आणि कोणाच्या sasubai आलेल्या आहेत. तर मग आम्ही असा प्लॅन केला की ह्या सगळ्यांना घेऊन आपण बाहेर आज लंचला जाऊयात. तर असा आजचा हा आमचा असणार आहे women's Day. दुसरा अजून एक प्लॅन होता शॉपिंगचा, तर बघू वेळ मिळाला तर ते पण करू ह्यांच्यासाठी शॉपिंग, नाहीतर मग लंच तर आज आमचा एकत्र होणारच आहे. तर कुठे चाललेलो आहोत लंचला आणि त्या माझ्या सगळ्या मैत्रिणी, तर त्यांना आपण पुढे जाऊन भेटू. आणि जाता जाता अजून एक माझ्या खूप जवळच्या अशा खास व्यक्ती आहेत त्या, त्यांना जाऊन मी पिकअप करणार आहे. तर त्या कोण आहेत ते तुम्हाला त्यांच्या घरी गेल्यावर भेटतील त्या. तर निघूया ताई आता आपण.
हो, चला.
शौर्य आता वाट पाहत असेल, बाराला त्याचं ट्युशन संपतं, तर चला जाऊयात.
चला.
आणि असा आजचा हा women's Day आहे, खूप छान छान आज आम्ही सगळ्या महिला एकत्र एन्जॉय करणार आहोत. तर तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय करा आणि तुम्ही तुमचा महिला दिन कसा साजरा करताय तर ते पण खाली तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता नक्कीच. तर एका हॉटेलमध्ये आता आमची मस्त लंच पार्टी आहे आणि काकूंना मी मगाशीच पिकअप केलं घरनं काकूंच्या. हाय काकू. <laughs> काकू मागे बसले होते, पुढे आई बसले होते, आता उतरल्यात गाडीतनं. आणि इकडे पाठीमागे शौर्य. हाय शौर्य. चला जाऊयात आता, बाकीच्या मैत्रिणी पण आल्या असतील त्यांना पण भेटूया.
तर आम्ही सगळ्याजणी women's Day सेलिब्रेट करायला आज एका इंडियन रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहोत. तर हे जे पाठीमागे आहे हे Indian restaurant A two B two A two B. तर इथे आलेलो आहोत आणि छानपैकी आम्ही सगळेजण आज महिला दिन साजरा करणार आहे. तर आजचा महिला दिन हा खूप स्पेशल आहे आणि तो कशासाठी स्पेशल आहे तर हे सगळे पाहू शकता, हे माझ्या फ्रेंड्स आणि कोणाची आई आणि कोणाच्या sasubai आलेल्या आहेत. तर we are so excited today. तर आता मी सगळ्यांची तुम्हाला ओळख करून देते. तर सुरुवात करूयात इकडच्या ह्या काकूंपासनं. तर ह्या काकू पूजाच्या sasubai आहेत. ही माझी मैत्रीण पूजा, त्यांच्या sasubai, आणि ही माझी मैत्रीण शीतल, ह्या शीतलची मम्मी आहे. आणि ही भाग्यश्री, तिला तर तुम्ही ओळखताच, आधीच्या व्हिडिओत पाहिलेला आहे. आणि ह्या दळवी काकू भाग्यश्रीच्या sasubai, ह्या आमच्या आई, आणि त्यानंतर इकडे ह्या आमच्या पेडकर काकू. तर इथे काकू पण आहेत, तर काकूंना पण आणलेलं आहे आम्ही. तर आज खूप छान असे सगळेजण इंडियन अटायरमध्ये आलेले आहेत. तर सगळ्या काकू कशा दिसतात हे खाली तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर आता खूप भूक लागलेली आहे, फार जास्त वेळ न घालवता आता आपण जाऊयात आणि आम्ही काय काय मेनू ऑर्डर केलाय तो पण पाहूयात.
आणि तुम्हा सगळ्यांना महिला दिनाच्या खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
सगळ्यांसाठी असं वेगवेगळं काय काय ऑर्डर केलं आहे. इथे काकूंनी मैसूर मसाला डोसा संपत आलाय, आईंनी पण मैसूर मसाला डोसा, त्या काकूंनी पण मैसूर मसाला डोसाच ऑर्डर केला होता, कारण सगळे तिखट खाणारे मेंबर आहेत हे. मी इथं मेदूवडा घेतला होता, माझा ऑलरेडी फिनिश झाला आहे. शौर्यचा होता प्लेन मसाला डोसा, आणि इकडे सगळे डोस्यावालेच आहेत. तिकडे शीतलने भ छोले भटुरे घेतलेले आहेत आणि मस्त आता मँगो लस्सी ऑर्डर केलेली आहे. अजून एक अनियन उत्तप्पा येईल आता आमचा. मस्त छान एन्व्हायरमेंट आहे इथे हॉटेलमध्ये. ह्या साऊथ इंडियन रेस्टॉरंट आहे हे, आणि आतमधून कसं दिसतंय रेस्टॉरंट मी दाखवते तुम्हाला. फुल गर्दी आहे, वीकेंड म्हटलं का इथे खूप गर्दी असते. काही जणांचं खाऊन झालंय, अजून काही जण वेट करतायत. म्हणजे दुसरी एक डिश अजून ऑर्डर केली आहे, जसं की मी अनियन उत्तप्पा मागवलाय आणि सगळ्या काकूंनी आता ऑलरेडी डोसा खाऊन मँगो लस्सी प्यायला सुरुवात केलेली आहे. <laughs> तर काकूंची आत्ताच मला ऑर्डर आली आहे की आमचा एक असा फोटो होऊन जाऊ दे. <laughs> होणार काकू, तुम्ही सांगायची गरजच नाही. <laughs> आवडलं ना तुम्हाला? अजून काय सांगायचं असेल तर सांगा. मस्त आहे ना भाग्यश्री? कसं वाटतंय? छान आहे,
त्यात सगळे आपले पालक लोक असल्यामुळे आणखीनच छान
छान वाटतंय. हो ना, त्यांचा आनंद त्यात आमचा आनंद, आणि भारी वाटतंय. आज महिला दिन तर सगळ्या महिलाच हा एक आलाय आमच्यात. तुमच्या चेहऱ्यावरचा हाच आनंद मला पाहायचा होता सगळ्यांच्या.
तर छान आमचा women's Day सेलिब्रेट झालेला आहे आणि खूप छान असं आम्ही साऊथ इंडियन मेनू आज ट्राय केले सर्वांनी आणि सगळ्यांना खूप छान वाटलं. आता छान छान आमचे फोटो झाले, रील्स शूट केल्या आम्ही आणि भारी वाटलं. तर तुम्हाला कसं वाटलं सगळ्यांना? मला तर खूप छान वाटलं.
मला तर खूप मजा आली. माझ्या आईबरोबर थोडा स्पेशल टाइम स्पेंड करायला मिळाला आणि बाकीच्या काकूंबरोबर पण.
येस Yes.
We had a good time.
खूप छान, खूप छान celebration झालं आणि एक आगळा वेगळा असा अ, महिला दिन आज साजरा साजरा केला गेला आणि स्पेशली यांच्या सगळ्यांसाठी पण स्पेशल होता. आम्ही वुमेन्स डेला कधी ना कधी बाहेर जातो, काहीतरी स्पेशल वेगळं करतो, पण यांच्यासाठी हे पहिल्यांदाच होतं. जसं की आई लोक, कोणाचे सासू वगैरे असेल त्यांचे, त्यांच्यासाठी हे सगळं पहिल्यांदाच होतं, त्यामुळे त्यांना नक्कीच आनंद झाला असेल याचा.
कसं वाटलं? अरे वा, अरे वा. काका, आई काय बोलायचंय?
आज women's Day त्याबद्दल दीपालीचे आणि तिच्या मैत्रिणींचे मी आभार मानते.
हो, thank you आई. काकू, तुम्हाला काय बोलायचंय?
नाही, खरंच खूप छान वाटलं नाही का आज सगळ्यांबरोबर म्हणजे साजरा करायला हा टाइम घालवून.
टाइम घालवून. हा ना, आम्हाला पण छान वाटलं, स्पेशली सगळ्या काकूंसोबत. आणि ह्या काकू, हो काकूंना बोलायचंय. काकू बोला, काकू काय वाटलं?
खूपच छान. आम्ही पहिल्यांदाच हे असं सेलिब्रेट केलं म्हणून <laughs> आम्हाला माहित नव्हतं हे असं करतात ते.
नाही काकू, छान वाटलं तुम्ही सगळे आलात आणि छान वाटलं तुम्हाला भेटून आणि छान तुमच्याबरोबर टाइम घालवून.
हा.
हो ना, ह्या आमच्या काकू तर फ्रेंडली आहेतच आहे. आणि ह्या काकू शिंदे काकू, काकू थोडे शांत आहेत. काकू तुम्हाला ड्रेस खूप सुंदर दिसतोय. पूजा, thank you काकूंना ड्रेस घालायला दिलास तू.
सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. छान वाटलं आम्हाला सगळे काकूंना भेटून आणि हे जे ना नॅचरल एकदम अं, म्हणजे भेटणं झालं आमचं अचानकच आणि हे पूर्ण आज गेट टुगेदर झालं ना, त्या त्या निमित्ताने आमचं भेटण्यामुळे आणि खूप सारे म्हणजे गोष्टी झाल्या, बात अं, अं, खूप साऱ्या गो चर्चा झाल्या, त्याच्यामुळे खूप छान मस्त वाटलं.
हम्म. हम्म.
सगळ्यांना परत एकदा वुमन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा.
हो, आणि women's Day असा सेलिब्रेट झाला पाहिजे. आपले जे जवळचे लोक आहेत, आपले सगळे आई, आपले सासू, आपल्या बहिणी, वहिनी, ताई, मावशी, तुम्ही सगळ्यांबरोबर असा टाइम एकत्र घालवला पाहिजे असं मला वाटतं. तर आता सगळ्यांना बाय बाय करायची वेळ आली आहे, तर आता नंतर बोलूयात आपण. चलो बाय बाय. बाय. आजचा जो महिला दिन आहे तो अतिशय छान पद्धतीने सेलिब्रेट करतोय आम्ही आणि खूप छान. अजून एक माझी मैत्रीण ही तुम्ही पाहू शकता, गौरीताई. आपल्या बऱ्याचशा ताई आता गौरीताईला पण ओळखायला लागल्यात. आणि पूर्ण दिवस मी तर बाहेरच आहे आज छान छान मैत्रिणींबरोबर आणि स्पेशली सर्व काकूंबरोबर आजचा दिवस स्पेंड केला, त्यामुळे खरंच छान वाटतंय आज. आणि इकडे आई आहेत <laughs> आणि मी एका बर्थडे पार्टीला पण आता जाऊन आले. तर आजचा फुल दिवस आमचा पूर्ण पॅक होता आणि दुपारीच मी ताईकडे आली आहे पाच वाजता. मस्त चहा वगैरे झाला आणि ताईने आजचा खूप छान असा डिनरचा <clears throat> plan केलाय. तर काय काय जेवणामध्ये बघू. ताई, तुला काय बोलायचंय का त्याआधी?
हा, अ, सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you thank you ताई, आणि तुला पण. आणि आईंनी तर सगळ्यांना शुभेच्छा दिल्यातच सकाळी. आणि किती छान मेनू बनवलाय ताईनी, तो पाहूयात आपण. तर पाहूनच तोंडाला पाणी सुटलंय. त्यामध्ये काय आहे पाहूयात आपण. इथं मस्त ही असे बनवले आहे पुरी, त्यानंतर इथे पनीरची भाजी, रसमलाई बनवली आहे ताईनी, घरी बनवली आहे. आणि I am sure की ती इतकी भारी झालेली असणार आहे, नेहमीच तिची छान होते रसमलाई. इथे ही बटाट्याची भाजी, काकडी आणि हे सगळं इथं तळण काढले तिने, नाचणीचे पापड, कुरडई, पापडी वगैरे हे सगळं असं इतका छान असा मेनू आहे आजचा. मुलांची जेवणं झाली आहेत, आता आम्ही हे पाच जण बसणार जेवायला. मस्त तिकडं मातीच्या भांड्यांवरती आजचं जेवण बनलेलं आहे ताईच्या घरी. <laughs> आणि तिकडे सायली आणि शौर्याचं चाललंय स्क्रीन टाईम. वेदांत दादा आमचा स्टडी करतंय आणि नेहमीप्रमाणे ॲज युजल हे दोघं जण बाहेर गप्पा मारतायत. आणि आता आम्ही सगळेजण डिनरला बसणार, तर तुम्ही पण या सगळे जेवायला. आत्ताच मी गौरीताईकडनं आम्ही घरी आलोय. आता वाजलेत रात्रीचे अकरा आणि सकाळीच इडलीसाठी सगळं भिजत घातले होते, तांदूळ, डाळ वगैरे, आणि ती वाटायची होती आत्ता मला. घरी साडेदहा वाजता आलो आम्ही, आवरलं आणि हे वाटायचंच होतं मला, कारण की उद्याचा आमचा नाश्ता इडलीचा आहे. इडली चटणी वगैरे सांबर असं सगळं नाश्त्याला होणार आहे. आणि ते ह्यासाठी होणार आहे की तुम्ही इथं पाहू शकता ह्या शेवगा, तर हा एकदम फ्रेश शेवगा आहे झाडाचा. तर गौरीताईकडं खूप मोठं शेवग्याचं झाड आहे आणि त्याच्या झाडाला आता शेंगा आल्यात. तर आम्ही असं आवर्जून दोघी एकमेकींना, आपल्याकडं काही जरी असेल आपल्या गार्डनमध्ये पिकलेलं, तर आम्ही एकमेकींना शेअर करतो. माझ्या आंब्याला दहा मँगो आले तरी त्यातला एक मँगो हा गौरीताईसाठी फिक्स ठरलेलाच असतो दरवर्षी. तर तसं तसं पण तसं तिचं पण तसंच आहे, तिच्या गार्डनमध्ये जे काही येतं तर अशी कुठलीच गोष्ट आहे म्हणजे नाही आहे की ती ती मला दिल्याशिवाय ते पुढं जातात ते पण, आणि आम्ही पण तसंच आहे त्यांच्या बाबतीत. तर असं आहे. आणि हे मस्त वानवळा आलेला आहे <laughs> शेवग्याच्या शेंगांचा आणि मस्त उद्या सांबर होणार आहे शेवगा टाकून. तर आणि पाहू शकता आजचा हा women's Day तुम्ही पाहिलाच, आजचा पूर्ण दिवस आमचा कसा गेला सगळ्यांसोबत, वेगवेगळ्या मैत्रिणींना भेटले मी आज. आजच्या दिवशी छान योग होता आणि त्यामुळे सगळ्यांची भेट झाली. वेगवेगळे निमित्त होते, जसं की आम्ही प्लॅन केला होता काही मैत्रिणींनी काकू आणि आईंना घेऊन भेटण्याचा. त्यानंतर एका बर्थडे पार्टीला गेले तिथनं, तर तिथं पण भेट झाली काही मैत्रिणींची. आणि नंतर गौरीताईला तर भेटलेच भेटले, तिथं आमचा आजचा डिनर झाला छान असा. तर घरी आलोय, आता वाजलेत रात्रीचे अकरा आणि शेवटपर्यंत सकाळपासून दिवस स्टार्ट झालाय माझा. तर रात्री अकराला आता अजून सगळं आवरून फ्रेश होऊन परत झोपायला आता साडे अकरा होणार आहेत. तर असा पूर्ण दिवस पूर्ण पॅक गेलाय आजचा. तर हा व्हिडिओचा एंड मी इथेच करते. I hope तुम्हाला आमचा हा women's Day celebration चा व्हिडिओ पाहायला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.